मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता आहे ना 7 वाजत आले, तर आमचं आवरलं आहे, स्वयंपाक पण झाला आहे. आम्हाला आज जायचं आहे शिर्डीला, तर साडी drapingचा क्लास आहे, तर मला करायचं आहे आज आणि उद्या आहे. तर आम्हाला इथून आहे ना बस आहे आता थोड्या वेळाने, तर त्याच्यामुळे ना आता मी माझं आवरणार आहे. मम्मी ना माझ्या शर्टला आणि टीप मारती इथं खांद्यावरती, गळा मोठा आहे त्याचा थोडंसं, त्याच्यामुळं मग मम्मी ना कपडे धुईन, मग मी तोपर्यंत माझं आवरेल, मग मम्मी तिचं आवरेल, मग आम्ही बसने जाणार आहे. मी ना हा टॉप घालणार आहे आणि जीन्स घालणार आहे, नवीन टॉप आणि नवीन जीन्स. आपल्याला 1 तास लागेल आहे जायला शिर्डीला.
हा, एक तास लागेल. हा, एक तास लागेल ना. ये कॅलेंडर जळण बरं का. हां.
तिथून येऊन गादी जळली होती.
मागच्या वेळेस कसं गादी जळाली. साखर किती स्पीड असेल त्याला.
ही साधी मशीनच काय 1 मिनिटाला किती हजार स्पीड किती ते म्हणे काहीतरी म्हटले ते.
हां, काहीतरी म्हणते.
माझं आहे ना आता आवरलं आहे आणि मम्मी आवरते आता. आणि हाय ना मला असं हसतोय का बरं काय माहिती, व्हिडिओमध्ये तर यायला आवडत नाही आणि नुसतं हसत राहतो. तर आता निघायचं आहे आम्हाला, 8 वाजत आले, तर 8:15ला बस आहे, त्याच्यामुळं दादू सोडवणार आहे आता आम्हाला बस स्टँडवरती. इकडे ना आम्ही आता शिर्डीच्या बस स्टँडवरती आलो होतो आणि जे मंदिरात चालू होतं ना साईबाबांच्या, तर ते ना तिथे स्क्रीनवरती ना सगळं लाईव्ह दाखवत होते. तर गर्दी पण होती बस स्टँडवरती. आणि आता आम्ही आलो होतो क्लासला, तर शिर्डीमध्येच होता क्लास. तर तिथे मस्त साडी draping शिकवली, तर फ्लावरचा पण क्लास होता, फ्लावरची ज्वेलरी वगैरे, पण आम्ही साडी drapingचा केला, आम्हाला तो करायचा होता त्याच्यामुळे. आणि मॅडमनी शिकवल्यानंतर आम्ही प्रॅक्टिस करत होतो, तर त्यांनी प्रॅक्टिस करायला सांगितले होते आम्ही सगळे ना. नंतर मग सगळ्यांनी मिळून आम्ही प्रॅक्टिस केली मस्तच. आणि हा क्लास आहे ना 2 दिवसांचा आहे, तर आमचा आज पहिलाच दिवस आहे, तर त्याच्यामुळं आम्ही फुल प्रॅक्टिस केली साडीची आणि मस्त शिकवलं त्यांनी पण. आणि मग आम्हाला खूप दिवसाचा करायचा होता हा क्लास, पण जवळ नव्हताच कुठे, तर शिर्डीमध्ये होता, म्हणजे जवळ आम्हाला लांबच होतं थोडंसं, पण करायचा होता क्लास, त्याच्यामुळे आम्ही केला तिथे शिर्डीला येऊन.
मध्ये पण टेबल आहे ताई, ऐका ना, मध्ये सुद्धा टेबल आहे ताई मध्ये.
इकडं काय चालू आहे यांचं? अजून इस्त्रीच चालू आहे.
आपल्या दोन्ही साईडला दोन तीन.
चालू कर. वरती करा ते.
ही काढून घेऊ ना, परत काढू वरच खाली एक
नॉर्मल नॉर्मल वालाच आहे ना, नॉर्मल.
हा, नॉर्मल.
इकडे येते का? लाईट
आमचा पण घ्या व्हिडिओ.
घेऊ का?
घ्या ना, घ्या ना.
आम्हाला फॉलो करा, फॉलो करा फक्त.
ही ड्रेस कोणाची आहे?
माहित नाही.
एवढं काय टेन्शन नाही. चल.
आणि तिथे ना आपले फॉलोअर्स होते सगळे, म्हणजे जेवढे क्लासला मेंबर होते तेवढे फॉलोअर्स होते आपले. सगळ्यांनी मला ओळखलं गेलं गेल्या. आणि आम्ही घरी येत होतो ना, तर आम्हाला मोर दिसला होता, म्हणजे घराजवळच होतं त्यांच्या. तर आम्ही आलो होतो ताईंच्या घरी आणि त्यांच्या आल्या आल्या कस्टमर चालू झाले होते. तर आम्ही आल्या आल्या कस्टमर म्हणजे येऊनच बसलेले होते घरी. तर त्यांनी आल्या आल्या मग कस्टमर केले, आम्ही चहा घेतला. आम्ही ना आता भोजवाड्याला आलो आणि त्या ताईंसोबत ते आम्हाला तिथून घेऊन आल्या बळच बळच. ते पण कुठे पळू राहिले?
सगळे केळी खाऊ राहिले. घरचे केळीचा बाग आहे का ग?
नाही, झाडे.
झाड आहे का?
अपेक्षा नाही दिली की.
हे का? दिले ना.
मला नका घेऊ ना हो. मला
स्वतः बरं टाकी त्या, पाहिलं ना, स्वतः बऱ्या व्हिडिओ टाकी त्या, इतके ब्लाऊज शिवले, तितके ब्लाऊज शिवले.
ब्लाऊज शिवले टाकले अवतारामध्ये नाही टाकत ना.
टाकी त्या रात्रीचे कधी टाकी त्या ना अशा अवतारामध्ये नाही पाहिलं का?
मेकअप करून बस रात्री.
हा, लिपस्टिक बिस्टिक डोकं सगळं.
एवढा स्वयंपाक करू राहिलं पा, डाळ भात भजे भाजी बिजी.
मस्त वातावरण आहे बरं का तुमच्या इथं, लई जबर आहे. पण असं वावरात आवडत आहे ना तिथे आपल्याला, पण मळ्यात घर लय आवडत मला.
आले आले मोर दिसला.
आल्या आल्या मोर दिसला इथं, लई छान मोर होता. आता नाही येणार का तो?
डाळिंबाला पाहिजे किती भारी डाळिंब आले.
हम्म.
पाऊस पडल्यानंतर.
ते का डोंगरची काळी मैनाच झाड आहे ना ते, सगळे झाड लावले.
कोणता ग?
हे काय आहे? कडेचं वय.
हे
ते निमोनीच आहे मला वाटलं, पण त्या म्हणे नाही म्हणे.
जांभळाचं असंच राहतं.
जांभळाचं असंच राहतं. नाही का, निमोनीचं राहतं असं, निमोनीचं.
आता तू इथं सगळे असं झाड लाव फुलांचे, कारण तू आता ज्वेलरी
तुला ऑर्डर देऊ बरं का ज्वेलरीची.
जिप्सीचं बी भेटतं ना.
हा जी.
इथंच लावते. येईल का नाही काय मग?
काय माहित, लय कॉस्टली असेल का ते?
इकडे ना तर आम्हाला जेवण करायचं होतं आणि ना एवढे पदार्थ बनवले होते त्यांनी, डाळ भात, दोडक्याची भाजी, भजे, परत पापड, पापड्या पण तळल्या होत्या. मस्त आम्ही जेवण केलं. जेवला का तू?
फक्त आहे ना इस्त्रीचं टेम्परेचर.
हा.
हा,
ये आणू का?
आमचं बी असंच आहे कॉटमध्येच सगळं.
त्याच्या खाली नाही.
खजाना काढला त्याने, खजाना याच्यातून.
वाटतंय ते जराशी.
आणू का तुझ्या
जाड लागन हो, जाड लागन.
बॅग?
चलो, सेमच वाटतंय दोन्ही साड्या, तर काही प्रॉब्लेम नाही.
कलर सेमच झाला मम्मी.
सेमच झाला.
ही लय मऊ वाटते.
हा, थोडी अशी दे ना
कडक द्या ना
ही मऊ आहे.
ती म्हणती हीच मागितली होती.
मी ना आता साडी ड्रेपिंगची ना प्रॅक्टिस करणार आहे. दिवसभर काय केलं ते आम्हाला आलं पाहिजे.
9:45 वाजले रात्रीचे, घड्याळ बघ.
आता 9:45 वाजले आता आणि आता मी प्रॅक्टिस करणार आहे.
ऐ,
नाही, धरूनच राहावं लागणार आहे अपेक्षा. ऐ, कारण ते बसत नाही ना.
हा काठ कुठं गेला?
ओके, आला. येस.
तुम्ही आज प्रत्येकीने एक एक साडी केली का?
केली आम्ही.
आम्ही दोघींनी दोन
आम्ही दोघींनी मिळून केल्या दोन साड्या.
हा ना. आणि त्या बाकीच्यांनी?
एक त्यांना
मेजर कुठपर्यंत? तिथपर्यंत चालतं वाटतं.
इथपर्यंत आलता ना.
हां, लाव.
ते बसा ना ते.
माझ्या डोक्यात देऊ.
हा,
कोणता आहे?
हिरवा आहे तो.
बस.
चार हायला तो नाही का?
जुगाड करायचे आम्हाला, चिमटे नाही अजून का हो? घेऊ आपण चिमटे पण. क्लचर लावणार आहे आम्ही त्याला.
नाही ना.
याची साईज लई मोठी आहे ना मग.
त्याच्यामुळे ठीक आहे, म्हणून मी पकडून राहिले त्या.
जर हा, राहू द्या.
नाही बसला का?
नाही ना, बसत नाही सध्या. आता तात्पुरतं आपल्याला काहीतरी शिकायला.
आणि मम्मीला ना नऊवारी पण शिकायची होती आणि त्या नऊवारी ब्लाऊज ते शिवता, तर त्याच्यामुळे ना मम्मीने नऊवारी शिकून घेतली आणि मला आरीवर्क पण शिकायचं, तर मी ते उद्या शिकणार होते. आणि इकडं आमची चालू होती प्रॅक्टिस. तर त्या दोघी बहिणीच्या इतक्या छान, म्हणजे दोघी बहीण दोघी जावंच आहे, इतकी छान फॅमिली त्यांची, खूप मस्त आहे.